विचार करा, आमच्या लेकरांचे काय हाल असतील. लक्ष्मीपूजन स्त्रीशिवाय होत नसतं, पण ती स्त्री आज तिच्या तोंडातला घास हिसकून घेतला या सरकारने. विचार करायची गोष्ट.
तुम्ही बघू शकता की आज ह्या आदिवासी बांधवांच्या आंदोलनामध्ये भव्य स्वरूपात महिला उपस्थित झालेल्या आहेत. आणि ताई, मी तुम्हाला विचारतो की हा दिवाळीचा सण आता साजरी होत आहे. आपल्या भारतभरामध्ये सर्वात मोठा सण हा दिवाळीचा साजरा होतो आणि ह्या दिवाळीच्या सणामध्ये सर्वात मोठा कोणाचा वाटा असेल तर तो स्त्री जातीचा असतो. आज ही स्त्री आंदोलन करते म्हणून ह्या भर उन्हात या मुंबई नाशिक महामार्गावरती उतरलेली आहे, तर तुमच्या भावना काय आहेत त्या सांगाव्या.
तर भावना काय असणार? स्त्री शिवाय तर घर शोभत नाही, पण ती स्त्री एक आई म्हणून जर घरी नसेल तर विचार करा, आमच्या लेकरांचे काय हाल असतील. प्रत्येक घरात असं वाटतं का स्त्री ही पाहिजे, लक्ष्मीपूजन स्त्रीशिवाय होत नसतं, पण ती स्त्री आज तिच्या तोंडातला घास हिसकून घेतला या सरकारने. विचार करायची गोष्ट आहे. आज आम्हाला जवळजवळ 3.5 महिने झालेत भाऊ का आम्ही उन्हातच बसलेलो आहे. आदिवासी विकास भवन समोर सुद्धा 3 महिने कंप्लीट उन्हातच बसलेलो होतो. आजही आम्ही इथे शासनाकडे काहीतरी आम्हाला मिळावं, आमची महालक्ष्मी पूजा करू घरी गेल्यावर किंवा दीपावली आनंदात होईल म्हणून आम्ही नाशिकपासून पायी लॉंग मोर्चा काढत इथपर्यंत बसत आलोय. तरी सुद्धा शासनाला किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याला जर काही वाटतच नसेल तर तुम्हीच सांगा, स्त्री जन्मात येऊन काही आमचं हे आहे का? म्हणजे बोलायसारखं काही नाही पण आहे, पण काय सांगणार? आमचे लेकरं घरी उपाशी तापाशी रोज फोन येतो, मम्मी घरी कधी येशील? घरात झाडझूड नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी जर इथे रस्त्यावर आहे, मी म्हणजे सगळे हे बघा, माझे तर पोरं मोठे असतील असं समजा, पण यांचे लेकरं किती लहान असतील, विचार करायची गोष्ट आहे. 21-22 वर्षाच्या लेडीज आहेत, यांचे एवढले एवढले पोरं सोडून ते इथं बसलेले आहेत. त्यांना दीपावली नाही आहे का? तुम्ही तुमची दीपावली सण मस्त आनंदात येशील बसून साजरी करू राहिले आणि आम्ही भरउन्हात इथे बसलेलो आहोत. विचार करा, ही डाळ भात खाऊन फक्त जगायसाठी खातोय, ते खायची इच्छा नसताना घरी घरी लेकरं आहेत, ते उपवाशी आणि आम्ही इथे भात खाऊ शकतो का?